आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूरच्या जोडभावी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अट्टल गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून चार मोटारसायकलीसह लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दहिटणे रोड झाडाझुडपात एक इसम चार मोटरसायकलीवर कुणाची तरी वाट पाहत उभा होता. तेव्हा पोलिसांनी सापळा रचून त्याला रंगेहात पकडले. नागेश भीमाशंकर पाटील असं आरोपीचं नाव असून त्याच्यावर 1 लाख रुपयांचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पार पाडली.
आमच्याकडे जोडभावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चार मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा पूर्वीचा मोटरसायकल चोरीच्या रेकॉर्डवरचा आहे.
एकूण किती किमतीची गाड्या असतील?
एकूण जवळजवळ 2.5 लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत या आणि आणखी गाड्या त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.